मला नाही वाटत आज येतील ते रात्रीचे तीन वाढलं द्या एवढी मोठी माणसं रात्रीचे नाही काम करत हा ना मग नाही साधा माणूस आहे तो रात रात्र काम करतो माहिती आहे मला आणि फोन आला आहे ना आपल्याला लाडक्या बहिणीला पैसे मिळाले की बघायला येणार आहे हा नाम लाडक्या बहिणींसाठी दिवस रात्र मेहनत करणारा एकमेव एक नेता केलंय काम भारी आता पुढची तयारी विकासाचं निशान लाडक धनुष्य